नमस्ते नमस्ते गणपते तत्त्वमसि केवलं कर्ता
त्वमेव केवलं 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 त्वमेव त्वमेव सर्वं
कर्ता केवलं त्वं साक्षात् आत्मा ऋतं वच्मि सत्यं
डोळे बंद केले, पापण्या घट्ट मिटून घेतल्या आणि गणेशाचे स्मरण केले. डोळे मिटून घेतले, पापण्या घट्ट मिटून घेतल्या आणि गणेशाचे स्मरण केले तर काय येतं डोळ्यासमोर? हत्तीची सोंड, मोदक, आशीर्वाद देणारा हात, तुंदिलतनु प्रसन्न मूर्ती की गणानाम गणामहीमचा मंत्रजागर की आरती की ढोल ताशांची झंझावाती मिरवणूक. माझ्या डोळ्यासमोर यातलं काहीच आलं नाही. आला एक निराकार अवकाश, हलकासा प्रकाश, मग लाल रंगाचा शिडकावा. माझ्या डोळ्यासमोर यातलं काहीच आलं नाही. आला एक निराकार अवकाश, हलकासा प्रकाश, मग लाल रंगाचा शिडकावा. या सगळ्या प्रतिमा शेवटी आपला मेंदूच प्रसारित करतो आणि पाहतोही मेंदूच. त्यामुळे जे मेंदूत साठवलेले असते ते कॅलिडोस्कोपसारखे एकात एक गुंफून येत असावे. त्यावर आपल्या तेव्हाच्या मानसिक अवस्थेचाही परिणाम होतच असणार. मी प्रसन्न असेन, आनंदात असेन तर आशीर्वाद देणारी, नर्तन करणारी मंगलमूर्ती डोळ्यासमोर येईल. मी काही चूक केली असेन, पाप माझ्या मनात असेल तर तांडव करणारा, शिक्षा देणारा बाप्पा मला आठवेल. अर्थात कशाला पाप समजायचे, अर्थात कशाला पाप समजायचे आणि कशाला पुण्य, हेही प्रत्येकाच्या विचारांवर, तार्किक तसेच भावनाशील बुद्धीवर अन असलेल्या संस्कारांवर अवलंबून असेल. मी अन्यधर्मीय असेन, मी अन्यधर्मी असेन, गणपती बाप्पा माझ्या परिचयाचाच नसेल तर कदाचित माझा त्या धर्मातला कोणी बाप्पा माझ्यासमोर प्रकटेल.
पण बाप्पा असेलच ना? अनंत, अथांग, कालातीत, निर्गुण, निराकार बाप्पा असेलच ना? अनंत, अथांग, कालातीत, निर्गुण, निराकार, किंवा अख्ख्या विश्वाला आईच्या ममतेनं कवटाळणारा, किंवा नुसताच एक नाद, ओ, किंवा नुसताच एक नाद, किंवा अतिसूक्ष्म बिंदू स्वरूप, चराचरात सामावणारा, किंवा कसाही, पण आणि प्रत्येकाच्या मनाला त्याच्या त्याच्या रूपात भावणारा. म्हणून आम्ही हिंदू, आमच्यात अनेक देवतांची रूपे मान्य असली तरी आम्ही आमच्या इष्ट देवतेला सर्वव्यापीच मानतो. तो गणेशही, तो गणेशही गणानाम गणाधिपती, ब्रह्मांडाचा नायक, विघ्नहर्ता, अमूर्तही मूर्तही, साऱ्या चराचरात व्यापलेला, मूर्तीतही आणि माझ्यातही. हे गणेशा, हे गणेशा, तुझे वंदन करता करता माझ्यातील आणि समस्त विश्वातील तुझं अखंड रूप मला उकलू दे. आम्ही सर्व माणसे, आम्ही सर्व माणसे, पशु, पक्षी, प्राणी, सूक्ष्मजीवी, जीवित अथवा मृत, भूत, वर्तमान, भविष्य, चल, अचल, जड, चेतन, समस्त चराचर एक आहोत. आमच्या सर्वांमध्ये, आमच्या सर्वांमध्ये, संपूर्ण विश्वात स्नेह नांदू दे. सर्वांचं मंगल होऊ दे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांना सुख लाभो, सगळ्यांना सुख लाभो, सगळ्यांना आरोग्य लाभो, सगळ्यांना आरोग्य लाभो, सगळ्यांचे मंगल हो, सगळ्यांचे मंगल हो. दुःख कोणाच्याही वाटेला येऊ नये. बस, इतकीच तुझ्या चरणी प्रार्थना बाप्पा. हे सुख करता, हे दुःख हरता, मंगलमूर्ती मोरया.